मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या महिन्यापासून पावसाने अतोनात धोधो बरसात केली. यामुळे सगळीकडे शेतात, रानावनात गवत, झाड्या झुडप्यांनी अडचण केल्याचे दिसून येते. त्यामुळे शेतात आणि इतर ठिकाणी मशागतीचे काम करीत असताना सर्पदंश किंवा विंचू चावला तर घाबरून न जाता आणि वेळ न लावता रुग्णांनी सरळ जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्र गाठायचे. वेळेत तुम्ही पोहोचला तर कोणत्या प्रकारचा सर्पदंश झाला आहे याची खात्री करून तुमच्यावर योग्य उपचार होणार आणि तुमच्यावरील संकटही टळणार आहे, असा डॉक्टरांनी मोलाचा सल्ला दिला. आता सध्याला शेतशिवारात पावसामुळे गवत, तण, ऊस अशा पिकांनी तोंड वर काढले आहे. अशातच नकळत सर्पदंश, विंचू चावणे असे प्रकार घडतायत. शेतात काम करत असताना नेमकं काहीतरी चावलं आहे असे जाणवते, परंतु काय चावलं आहे हे माहीत नसतं. अशा वेळी शेतकरी नागरिकांनी वेळ वाया न घालवता थेट सरकारी दवाखाना, प्राथमिक आरोग्य केंद्रात गेलं पाहिजे. यामध्ये दोन प्रकारचे सर्पदंश असतात. त्या पद्धतीने प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार केले जातात. सर्पदंशाचे प्रमाण सीझन प्रमाणे असले तरी पावसाळ्यात दंश होण्याचे प्रमाण जास्त राहते. आता सध्याला शेतातील पेरणी, मशागतीची कामं वाढल्याने शेतकऱ्यांचं सर्व कुटुंब शेतात राबताना दिसत आहे. अशा वेळी 3 महिन्यात 1 ते 2 घटना घडत आहेत. इतर तालुक्यातून जरी सर्पदंश झालेला रुग्ण आला तरी त्याच्यावर योग्य उपचार केले जाणार आहेत. अशा तऱ्हेने शेतकऱ्यांनी, नागरिकांनी सर्पदंश झाल्यास घाबरून न जाता तसेच कुठलाही हलगर्जीपणा न करता लस उपलब्ध असणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊन त्वरित उपचार घेणे योग्य ठरणार आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो आहोत कातरखटाव प्राथमिक आरोग्य केंद्र. आता सध्या सगळीकडे पाऊस पडतोय, धोधो पाऊस मध्ये मागच्या 15 दिवसात धोधो पाऊस पडलेलाच आहे. आणि अशात शेतकऱ्यांनी, नागरिकांनी सर्पदंशविषयी काय काळजी घ्यावी आणि त्यासाठी आपल्याला आता डॉक्टर तुमचं नाव सांगा ना, काय सांगाल तुम्ही?
नमस्ते. मी PHC Katarkhatav इथला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुहास आल्लुरे. तर सर्व नागरिकांना मी असे आव्हान करतोय, कारण की शेतकऱ्यांना जेणेकरून आव्हान करतोय की कसं आहे की आता सध्या शेतीतले कामं वाढलेले आहेत आणि जागोजागी गवत, शेतीतले धान्य वगैरे थोडंसं वर आलेलं आहे.
शेतकऱ्यांना, नागरिकांना.
तर अशा सिच्युएशनमध्ये सर्पदंश होण्याचे प्रमाण वाढलेले असते. सर्पदंश होणे, विंचू चावणे याचे प्रमाण वाढलेले असते.
राईट.
पण नागरिकांनी कुठंही घाबरून जायचं नाही.
अच्छा.
किंवा मग आपल्याला काय होतं की शेतीमध्ये काम करत असताना काहीतरी चावलंय हे आपल्याला जाणीव झालेली असते, पण नेमकं काय चावलंय हे माहिती नसतं.
हां हां हां. जाणवतं.
तर अशा टायमिंगला कुठलाही वेळ वाया न घालता सरळ तुम्ही शेतीमधून आपल्या दवाखान्यामध्ये यायचं आहे. आपल्याकडं विंचू चावलेल्याची पण लस अवेलेबल आहे आणि सर्पदंशाची पण लस आपल्याकडं अवेलेबल आहे.
अच्छा.
कसं आहे की सर्पदंश हा दोन प्रकारचा असतो, एक व्हॅस्क्युलोटॉक्झिक म्हणून असतो आणि एक न्यूरोटॉक्झिक म्हणून असतो.
अच्छा.
तर एका न्यूरोटॉक्झिक जर असेल तर त्याला ऑक्सिजनची आवश्यकता भासू लागते.
अच्छा.
तर अशा टायमिंगला आपण काय करतो की त्यांना व्यवस्थित इथं ट्रीटमेंट देऊन, प्रायमरी ट्रीटमेंट देऊन त्यांना आपण पुढे रेफर करतो, जेणेकरून पेशंटला ऑक्सिजनची सुविधा उपलब्ध व्हावी. आणि जर समजा व्हॅस्क्युलोटॉक्झिक जर असेल तर त्याची आपण सुरुवातीला इथं आल्याच्या नंतर कोणताही जर सर्पदंशाचा पेशंट आला तर आपण त्याची सुरुवातीला सर्व तपासण्या करतो, BTCT करून घेतो आणि बाकीच्या सर्व तपासण्या करून आपण त्याला योग्य तो उपचार देतो.
अच्छा. अच्छा. आता वर्षातून किती असे पेशंट येतात, 3 महिन्यातून 2, असं काय म्हणजे तुमच्या सर्वेनुसार?
कसं आहे की सर्पदंश हा थोडाफार सीझनल प्रॉब्लेम आहे.
सीजनल.
हो, तर त्यामध्ये कसं आहे की पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये थोडंसं प्रमाण जास्त असतं, कारण की त्यामध्ये कसं आहे की शेतीतले कामं वगैरे वाढलेले असतात, तर त्यामुळं सर्पदंशाचं प्रमाण वाढतं.
अच्छा.
तर महिन्यातून 1-2 पेशंट तरी आपल्याकडं येतातच.
हां.
त्यावर आपण व्यवस्थितरित्या आजपर्यंत सर्व पेशंटवर यशस्वीरित्या उपचार केलेला आहे.
बरं, आता इतर तालुक्यातून जर पेशंट समजा आता माण तालुक्यातून आला तरी तुम्ही इथं त्याचे उपचार करू शकता, तुम्हाला तसं परमिशन आहेच?
हो हो, नक्कीच.
नक्की.
आपल्याकडं कुठूनही जर पेशंट आला तर आपण त्याचा उपचार करणं हे आपलं कर्तव्यच आहे आणि आपल्या इथं पूर्णपणे उपचार केला जातो.
अच्छा. अच्छा. आणि आता शेवटचा प्रश्न असा आहे की सर्प कुठल्या म्हणजे ह्याचा जातीचा चाव म्हणजे दंश केला, गोनस असो किंवा नाग, हे कसं तुम्ही ओळखता? त्यांना काय म्हणजे जनजागृती त्याच्यावर करता?
तर त्याबद्दल कसं असतं की एक थोडीशी आपल्याला माहिती पाहिजे की जर समजा की गोनस वगैरे चावला तर त्याला मेडिकल भाषेमध्ये दोन गोष्टींमध्ये विभागलं जातो, तर न्यूरोटॉक्झिक आणि व्हॅस्क्युलोटॉक्झिक.
हां. हां. अच्छा. हां.
जर समजा की व्हॅस्क्युलोटॉक्झिक असेल तर त्याच्या आजूबाजूला थोडंसं लालसरपणा वगैरे येतो आणि रक्ताचा प्रॉब्लेम क्रिएट होतो.
अच्छा.
आणि जर न्यूरोटॉक्झिक असेल तर त्याला थोडीशी धाप वगैरे लागायला स्टार्ट होतो.
अच्छा. अच्छा.
आणि ह्या सगळ्या गोष्टी जर समजा की जर आपण त्याच्या याच्यावरून पण जे चावलेले त्याचे मार्क्स आहेत, बाईट मार्क्स आहेत, त्याच्यावरून पण आपण कोणत्या प्रकारचा साप आहे हे आपण ओळखू शकतो आणि त्यानुसार आपण उपचार करतो.
हां, बरं. आता शेवटी म्हणजे काय शेतकऱ्यांना आणि नागरिकांना काय म्हणजे संदेश द्याल तुम्ही? आता सध्या पाऊस पडतोय, गवत वाढले शेतात, म्हणजे आता खरीप हंगामाची सुगी चालू आहे, हंगाम चालू आहे. आता शेतकरी जिकडे तिकडे म्हणजे रानावनातच आहेत, काय त्यांना एक संदेश द्याल सर्पदंशाचं काळजी घ्याल?
शेतकऱ्यांना आणि नागरिकांना सर्पदंशासंदर्भात एकच मी आव्हान करू इच्छितोय की याला तुम्ही कुठलाही हलगर्जीपणा न करता जर तुम्हाला जर वाटलं की जर तुम्हाला जर माहिती असेल की साप चावलेला आहे किंवा काय चावलं हे माहिती नसेल, अशा टायमिंगला कुठलाही हलगर्जीपणा न करता तुम्ही सरळ प्राथमिक आरोग्य केंद्र कातरखटावला यायचं आहे आणि इथं आपण तुमच्यावर चांगल्या प्रकारे उपचार करूया.
ओके. हां.
आणि आपल्याकडं कमीत कमी 10 डोस हे ठेवावेच लागतात.
अच्छा.
ज्याचे पेशंट कधीतरी येणारे असतात, परंतु लस मात्र उपलब्ध ठेवलेलीच असते आणि वर्षात काठी एक 3-4 पेशंट तरी आलेले असतात.
हां. अच्छा.
अशा प्रकारची लस आहे आणि त्याच्यामुळं पेशंटला जीवदान मिळतं.
हां. अच्छा.
आणि जर जास्त सिरियस असेल पेशंट तर 108ची गाडी करून पुढं पाठवलं जातं आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मग पुन्हा ह्याचे भरपूर डोसेस पण तिथं दिले जातात.
दिले जातात.
हां.
अच्छा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.